नमस्कार. मुख्यमंत्री मुख्यमंत्री खेळ सुरू झाला मित्रांनो. काँग्रेस लोकसभेत 3 जागा जास्त मिळवून मोठा भाऊ झाला आणि त्यांचे बाळासाहेब थोरात म्हणाले की काँग्रेस हा मोठा भाऊ आहे आणि त्यांचाच मुख्यमंत्री होईल. यावर लगेच संजय राऊत यांनी लहान भाऊ मोठा भाऊ असं काही नसतं, आमच्यामुळे काँग्रेसच्या 3 जागा वाढल्या. म्हणजे आता आघाडीमध्ये मुख्यमंत्री मुख्यमंत्री हा खेळ सुरू झाला. पवारसाहेब काही बोलत नाही, चुपचाप गंमत बघतायत, वेळेवर गुगली टाकतील आणि मग मुख्यमंत्रीपद कुणाला द्यायचं हे ठरवतील जर त्यांची सत्ता आली तर. अजून 2-2.5 महिने निवडणुकीला वेळ आहे आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर जर आघाडीला बहुमत मिळालं तर मुख्यमंत्री कोण हा प्रश्न निर्माण होईल, पण तो आजच निर्माण झाला आहे आणि हे होणार हे सगळीकडे दिसत होतं, कारण सगळ्यांच्या अपेक्षा खूप वाढल्या आहेत. काँग्रेसला असं वाटतं की महाराष्ट्रात नक्की आपल्याला जास्त जागा मिळतील आणि सत्तेवर आपण आल्यानंतर आपलाच मुख्यमंत्री होईल. तर संजय राऊत हे तर गुडघ्याला बाशिंग बांधूनच बसले आहेत उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद देण्यासाठी. पण जर लोकसभेत 3 जागा काँग्रेसला जास्त मिळाल्या तर साधारण शक्यता एका लोकसभा मतदारसंघात 6 आमदार जर धरले तर 18 आमदार हे काँग्रेसचे वाढतात. म्हणजेच शरद पवार आणि राऊत यांच्या शिवसेनेपेक्षा काँग्रेसला अधिक जागा मिळतील हे साधं गणित आहे. तेव्हा काँग्रेसचा मुख्यमंत्री होणार. मग उद्धव ठाकरे असं म्हणतील का, हेच फळ काय मम तपाला, कारण त्यांनी एवढं मोठं तप केलं, BJPची साथ सोडून, हिंदुत्वाची साथ सोडून ते काँग्रेसच्या बाजूला आले आणि आता आपणच मुख्यमंत्री होऊ असं म्हणून त्यांची तयारी असताना मात्र आता काँग्रेस मुख्यमंत्रीपद मागायला लागले. तेव्हा मग पुढे काय होईल ते तर कळून येईल. जर त्यांच्या जागा वाढल्या आणि आघाडीला बहुमत मिळालं तर या गोष्टी शक्य आहेत, पण आजपासून ही तयारी सुरू झाली. खरं तर महाराष्ट्रात जरी लोकसभेमध्ये काँग्रेसच्या शरद पवारांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या जागा वाढल्या तरीही विधानसभेत जागा वाढतीलच असं नाही, कारण अलग अलग मतदान हे अलग अलग विचारावर आणि लोकसभेच्या वेळेस आणि विधानसभेच्या वेळेस वेगवेगळे मतदार विचार करून मतदान करतात. तेव्हा बघूया की आता जी जो पक्ष युती सत्तेवर आहे त्याला इनकम्बन्सीचा त्रास होतो का, किंवा त्यांच्या कामावर लोक खुश आहेत का, किंवा त्यांची लाडली बहीण कितपत साथ देते, या सगळ्या गोष्टी अवलंबून असतील. आणि मग आजच हा मुख्यमंत्री मुख्यमंत्री खेळ सुरू झाला असेल तर पुढे काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट यांच्या किती हाणामाऱ्या होतील ह्या मुख्यमंत्री पदावरनं जर त्यांना बहुमत मिळालं तर, जर तरचा हा प्रश्न आहे. बघूया चला तर मग पुढे काय काय घडतं ते. नमस्कार.